सारखे आहे. दोन्ही पायाला निक्या प्रदान केलेला दत्ता मेटे.
हो, दोघांची खासियत एकमेकाला माहिती आहे आणि दोघांची खासियत एकच आहे.
हो, ही कुस्ती अनेक वेळा झाली असेल, पण आज खरातवाडीच्या कुस्ती मैदानमध्ये हे मैदान रंगलेलं आहे.
ही
पुढचे पैलवान चला लवकर. पंढरपूर म्हशीचे सुप्रसिद्ध व्यापारी बाबासाहेब फुलमाळे इथं दाखल झाले, त्यांचं स्वागत आहे. आता वारकरी संप्रदायामध्ये त्यांनी पदार्पण केलंय. काय सचिन दादा, आता वारकरी क्षेत्रामध्ये फुलमाळे वस्ताद पदार्पण केलेलं आहे. संतांची संगती मनोमार्ग गती, अकरावा श्रीपती येणे पंथी. शबास, दबून जाण्याचा प्रयत्न. बावीस तारखेला सन्माननीय रामजी शिंदे साहेब, सभापती विधान परिषद महाराष्ट्र राज्य, नारनाबा पाटील आमदार करमाळा, अप्पासाहेब देशमुख नगराध्यक्ष माळशिरस, डबल उपा महाराज केसरी अतुलभाऊ पाटील, शहाजी पांडुरंग देवकर साहेब, तानाजीभाऊ जाधव, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य, सन्माननीय निलेशभाऊ गायकवाड, युवा मंच महा
कुस्त्याचं मैदान येत्या बावीस तारखेला कर्जत मुक्कामी पार पडताय. एक नंबरला कुस्ती हलकेवाला बाप्पू वाघोड्यांच्याकडून दोनशे रुपये बक्षीस हलकेवाले वाजवीत यायचं बक्षीस घेऊन जा. दत्ता मेटेचा ताबा तिकडा संकेत हजारेने घेतलेला आहे. हनुमंतपुरी आणि प्रशांत जगतापाशी एक नंबरला कुस्ती आहे. भैया शेळके, अविनाश मोरे दोन नंबरला, तीन नंबरला गौतम शिंदे आणि महेश फुलमाळी असे घट आणि घाटा कुस्ती आहे. संग्राम भिसे, श्याम सोनवणे या व्यतिरिक्त पन्नास ते साठ कुस्त्या घेतलेल्या. झोळाजी विरकर भारत चॅम्पियन चालू सालचा एका पैलवान हे मैदान घेतलेलं आहे. यशस्वीरित्या पार करणार मैदान झोळाजी विरकर जाहीर करतात पैलवान आणि वस्ताद मंडळी नोंद घ्या. टाळ्या करा, टाळ्या आता टाळ्या खऱ्या अर्थानं.
कुस्ती मैदान आहे. धन्यवाद. शबास, थांबणे यांच्या रक्तात नाही, अवघ्या पाच मिनिटात निकाल लागतो. हत्ती चालतो पाण्यात, वाघ बघावा जंगलात आणि पैलवान बघावा खरातवाडीच्या कुस्ती मैदानमध्ये. असा माहोल तयार झालेला आहे.
टाचणी पडण्याला सुद्धा आवाज नाही. लाला शिंदे पंच आहे, पंच असे असावे. पुढचे पैलवान चला आता मैदानमध्ये. ओ एक चार बाबासाहेब महानवरचा हुकमाचा एका.